चावल ना आता पण.
नाही नाही जावा खावा. आता कशी चावण ती.
आता नाही चावायची. <laughs> आता कशी चावल सागर चावल.
नाही बाळा आता नाही.
आता आपण तिला चावल.
हा.
मग ती आपल्याला चावत होती ना. नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज बापू इथं एका कोकर कातराय आला या आणि माझी त्याची भेट झाली. तर त्याला निरोप दिला होता इथल्या म्हणजे ज्यांना कोकरं दिलंय त्या माणसाने, म्हणजे ते एक वर आदिवासींची वाडी आहे, त्यांना एक, त्यांनी किती वर्षापूर्वी दिलं होतं कोकरं?
बरेच वर्षापूर्वी झाले, मोठी मिठी झाली आता.
होय.
हा,
तर ते मेंढरू आता आम्ही कातराय निघालोय.
दरवर्षी जातो आम्ही.
<laughs> तर चाललोय आता बापून मी, आणि आम्ही दुसऱ्या एका ठिकाणी आता जाणार आहे बापूला घेऊन. बापू आता भेटल्यामुळं जरा बरं झालं. बापूचा वाडा तिकडे एकदम माणिकगड किल्ल्याच्या पायथ्याशी आहे आणि आमचा वाडा इकडं आपट्या परिसरामध्ये. तर आता बापूची माझी भेट झाली आणि बापूने कातर तर हातात आणलीच. <laughs> बोने कातर दाखव बाबू.
ठीक आहे.
या कातरीने त्या मेंढरो कातरायचे. तर एकदम हे वाडे डोंगरावरच आहे वर. आता निम्या अर्ध्यामध्ये आम्ही खालनं वर चालतो, दंब लागला तर बापूला म्हणलं जरा थांब आता. तर कि किती उंच आहे बापू हे गाव?
लय उंची अजून, लय डोंगर उंची अमोर.
अजून पण उंच आहे ना.
नाही उंची, एवढाच उंच लागला अजून उंचीवर.
हिला गंगाची वाडी असं म्हणतात.
हा, गंगाची वाडी म्हणते ती.
पाताळा नदीच्या कडाला डोंगरावरती वाडी, म्हणजे कर्नाळ्या किल्ल्याच्या पायथ्याशी, आणि आम्ही नदीच्या पलीकडे.
हा,
तर आता नदीच्या पुलावनं अलीकडं आलोया आणि बापू नेमकाच भेटला. लयच उंच रे.
लय उंची.
हाड हाड मस्त बाकी लावर या लावर म्हणलं भारी आहे.
हे काय एकच आहे एवढं कातरायचं.
<laughs> लय त्याला लवकर झाली रे. हं लवकर लय झाली म्हणलं. किती वर्ष लावा रे?
लावार असेल गेला का चार पाच वर्ष लावर असेल.
मग मिठी झाली.
मिनिटे झाले बघू ना जा.
बाबा बाबा लय चांगला नाही. तर आता बापूने धरलंय कातरायला मेंढरू.
कशी काय आहे बापू कातराय लावर?
बरी आहे, बरी आहे.
हा तुझीच लावर आहे ना?
माझीच हो.
अगदी डवळे बुटी गलुली आहे. <laughs> होय मस्त बाकी त्यांनी पण सांभाळली.
हम्म. लय वर्ष झाली दिलेली, लय वर्ष झाली, म्हातारे झाली बार.
हा होय
त्यांनी पण सांभाळली बिचाऱ्यांनी.
चांगली ना.
मग काय
हम्म. आता इथलं काम आवरून आता आम्ही निघालो जरा खारपाड्याच्या नाक्यावर, जरा बापूच्या माहितीच्या आज चिंबोरे आणायचे <laughs> बापूला जरा खेकड्यातल्या माशातल्या जरा माहिती आहे.
चिंबोऱ्या आणायच्या
<laughs> भेटेल ना मस्त बाकी.
भेटते ना.
होय
आणल्या ना चिंबोऱ्या.
कशा काय इथं? किती इथं?
आई
एक किलोच्या सुमारात असतील.
हा असत्या
पाचशे रुपयाला वाटा भेटला आणि म्हणजे भरलेल्या चिंबोरे येतात गाभोळ केल्या.
चिंबोऱ्या आहेत. हा
तर बापूला पण त्यातलं जरा माहिती आहे, त्यामुळं बापूची नेमकी माझी पण भेट झाली आणि मग बापूला घेऊन गेलो मी. तर आता चाललोय बिराडावर. सागर आणि बाण आहे बिराडा आणि अर्चना किसन मेंढराकडे इथं मस्त बाकी बाणाने पण वाघर देऊन ठेवली.
काय मग दाजीबा, बरं आहे का?
बरं आहे बरं आहे.
कुठे गाठ पडली दाजीबा? होय मग दाजीबा,
काय नदी पडेल.
नाही मॅडम भेटलो होय.
हा
बापू आला होता ते मेंढरू कातरायला, नेमकीच भेट झाली आणि मग गेलो आम्ही ते मेंढरू कातरला आणि मग बापूला म्हणलं चल येऊ जाऊन.
होय.
मग आला बापू माझ्या संग.
कोणाचा मेंढरू कातरा आहे आपल्या का तिथल्या मा?
ते ह्याने दिलं होतं का पहिलं,
हा, म्हणजे दिल्याला आपलं ते मोठं झालं असं ते कातरा पण.
हा
हा ते बरंच दिवसापासून त्याला बोलत होते कातरायला.
केस कापायचं होतं ना.
हा लोकर
हा, पिशवीत काय आणलं दाजीबा?
<laughs>
हा चिंबोऱ्या आणल्या.
कुठं भेटल्या तुम्हाला चिंबोऱ्या?
आता आज गेलो मग खारपाडला, काय करायचं मग?
असं झालं का?
हम्म
मस्त बाकी चिंबोऱ्या पण आणली नाही.
होय
हम्म
बघू उड्या बिड्या मारायच्या नाही ना?
बघा नाही तेच
सागर गेल्या गेल्या वर्षी कधी लय घाबरला होता चिंबोऱ्याला.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी चावली बी होती मला एक कवा तरी. अगो बाया बाया बाया
सागर काय घाबरून पोहतोय काय गुन्हाडो.
सागा बघायची हो तुला डबल पिशवी वाटते.
हा ना,
लय मोठा लेत लयच मोठा लेत.
हा लहान तर जरा मोठे झाला होता.
हा सागा काय र
हा
ए सागा बरेच आहेत किती इथं चार आणि तीन सात आहेत का काय
हा सहाच होत्या त्याच्यामध्ये एक घेतली बापूने बांधून बांधून.
असं केलं होय.
<laughs> सागर गेल्या वर्षी लय घाबरला होता होय.
<laughs> दाजीबा भरलेले आहेत ना
<laughs>
करलं.
मग धुयाच्या का त्यांना.
सागरनं बुट्ट हातात घेतला.
बाबू दाजीबा तुम्ही हे काम करायचं बाया, मला बिया वाटतंय.
नाही
दुसऱ्या बाकीचे आम्ही बैले पण त्या बारक्या होत्या होय बापू.
लय बारकं होतं.
सागर त्याकडे घाबरत घाबरतच बघतोय, भीती वाटते सागर.
आधी कंची काढताय ते नाही काय हे नाही नाही काय करीत दाजीबा.
आणि दोरा सोडून चावली. <laughs>
दोऱ्या कुठं सोडतो बाबा, वाटोळ लावतो ट्रॅक्टरची बाबा.
हा
<laughs> इथं आहे ना त्याचं खाल्याला असतं हो का हो का इथं वर ह्याच्यात आहे ना गारा किंवा त्याने काय पण म्हणजे जेवढं खालेली वस्तू आहे ना ते नेमकं पोट हो का.
कुठं? हा हा पोटलाय म्हणायचा, बरोबर काढला.
हा हो का हो का दाजीबा कसं नाही ते खडं आहे त्यात.
बरोबर काढलं, समजायचं काढा.
हा काढलं दाजीबाने मी चांगल्या त्यांना साफ करून घेतल्या धुवून धावून आणि आता चूल पेटवून घेते. आता चूल पेटते या तवर चुलीमध्ये हरपडच तवर कांदा चिरून घेते या. आता पहिल्यांदा वाटाणे भाजून घेणार आहे तव्यात. कांदा चांगला लाल भाजला, त्याच्यात आता आलं चिरून घेतलेलं ते पण भाजून घेणार आहे. लसूण थोडासा दोन तीन पाकळ्या लसणाच्या आता चांगलं भाजून घेतलं ते कांदा आलं आणि लसूण. आता जरा हे खोबरं मी चिरून घेतलं ते ते पण तव्यात थोडासा तेलाचा टिपका टाकूनच भाजणार आहे.
हारात भाजले तरी जमतं या, पण एवढा हार पडला नाही. आता खोबरं बी काढून घेते बाहेर, ते पण चांगलं गवळं गवळं भाजून घेतलं. वाटण म्हणजे चांगलं बारीक वाटून घेणार आहे. आणि ह्यो पाटा म्हणजे मामांनी गेल्या वर्षी आणलाय, त्याच्यामुळं वाटण पण पटक्याने उरागतं या पाट्यावर, अजिबात टाइम लागत नाही. पहिला बारका पाटा होता त्याच्यामुळे त्याच्यावर लय उशीर लागायचा वाटाय. रशाच्या कालवणाला म्हणलं की बारीकच वाटायला लागतं, आणि आपल्या चटणी मिरचा वाटा असला की त्याला खरं तर आबाडदोबाडच वाटायला लागतं. पण रशाचा रशा करायचा म्हणलं की त्या रशाला बारीक वाटण असल्याच्या नंतर अगदी कालवण पण चांगलं मिळून येतं. आता वाटण वाटून घेतल्याच्या नंतर त्याच पाट्यावर मी थोड्या थोड्या नांग्या दुखवून घेणार आहे. का तर खाताने मग त्या फोडाताने चावायला फुटत नाहीत लवकर. आणि खरं तर ह्या नांग्याच मेन खायला भारी. आता मी बारीक कांदा चिरून घेते या. कांदा म्हणजे दुसऱ्या कालवणाला उभा किंवा मोठा चिरला तरी जमतं, पण या चिंबुऱ्याच्या कालवणाला म्हणलं की एकदम बारीक कांदा चिरायचा. आपण बिळीला कांदा चिरतो ह्याच्या हिशोबातच चिरायचा असा बारीक. तर असं मध्यम दोन कांदे घेतल्यात आहे मी.
सागरला पण मस्तपैकी गड्याला आता खुर्ची घेतली हा. आता गडी त्या खुर्चीवर आता बसतो. होय सागर? हा तर चाललंय बांधायचं.
आता जाळ लावून घेतलं, ह्या बगुल्यातच बनवणार आहे का तर हे जास्त असल्यामुळं मग रसा होत नाही बारक्या भांड्यात. कढईत बनवलं असतं तरी जमलं असतं, पण ही कढई आणि गज भरत मग रसा नाही भेटायचा. त्याच्यामुळे ह्याच्यात मोकळं डाकळं शिजतं पण आणि रसा पण चांगला होतो. का तर बाजरीच्या भाकरीला रसा पाहिजेच. आता तेल टाकून घेते. कोणचं जर वाशाटाचं कालवण करायचं म्हणलं ना तर आम्ही म्हणजे जिरी मोहरी वापरीत नाही त्याला फोडणीला. तेल गरम झालं या लसूण टाकते त्यात. थोडासा लसूण तळून दिला की कांदा टाकून घेते. कांदा तळून घेतला की आधी मसाला टाकणार आहे आता. तरी दाना पावडर टाकणार आहे पहिल्यांदा. घरचा मसाला आहे नाही तिखट पडला. आणि लाल तिखट आहे आणि हळद आहे. तर मस्त मसाला तळून घेतला की लगेच त्यात वाटण टाकून घेणार आहे वाटलेलं. थोडस त्यात पाणी टाकणार आहे. पाणी टाकलं म्हणजे मसाला पण चांगलं तळल्या जातात आणि वाटण पण चांगलं त्या पाण्यात किंवा ह्याच्यात शिजल्या जातं. तर त्या वाटणात थोडीशी कोथमीर टाकून घेते आता.
आता वाटाणं मस्त परतून घेतलं, कोथमीर टाकून दे. तर ह्या चिंबोऱ्यामध्ये पाणी ओतून त्या पाण्याला रशाला आदान आल्याच्या नंतर आतनात सोडल्यावर तर लयच मस्त होत्यात. आणि थोड्याशा आता मी आहे ना ह्याच्यातच डायरेक्ट वाटणात सोडून घेणार आहे. एक पाण्याला त्याच्या वाटणाला वाटणाच्या रशाला उकळी आली की त्याच्यात सोडल्या तरी मस्त फुगत्यात अगदी. पण हे एक मला दाजीबा म्हणलं, वहिनी अशा वाटणात थोड्याशा त्याला परतून घ्या चांगल्या. आता वरनं मीठ टाकून घेते, चवीप्रमाणे मीठ टाकलं. हे जरा गरम पाणी आहे, आता त्यात वतून घेते. पाहिजे तेवढा अंदाजाने रसा बनवणार आहे. आता ही चीच आहे ती त्याच्यात टाकून घेणार आहे. का तर कोकम म्हणजे चिंचचा आपल्याकडं जर नसला कोकम तर चिंच टाकायची. आंबटपणा टाकल्याच्या नंतर चव मस्त येते आंबटाने. आणि कोकम असला तर लयच भारी. मग थोडंसं वर झाकण ठेवून पाणी ओतून घेणार आहे थोडंसं मी. आता चिंबोऱ्या मी पंधरा वीस मिनिटं झालं शिजाय घातलेल्या, त्याच्यात गरम पाणीच ओतलंय, गार पाणी काय ओतलं नाही. का तर गरम पाणी मी आधीच करून ठेवलं होतं आणि अगदी राट राटा शिजत्यात आहे. तर थोडंसं वर पण पाणी ठेवलं या. मस्त अशा लाल उठल्या होत आजीबा.
आता अजून झाकण ठेवून एक दहा मिनिटं शिजून घेणार आहे आणि खालीच उतारणार आहे. जाळ बी चांगला लागलाय भरपूर. आता गुढी बांधायला जायचं या. तर कालवान एक दहा मिनिटं शिजून देणार आणि खाली उतरून ठेवणार आणि पहिली गुढी बांधून येणार आहे. आणि मग तिथनं पुढं बा चिया पाणी आपल्या मेंढक्यांना bhakari करायला लागते ना. कोंबड्या लागल्या गरज शोधायला. परतिकाला परतिकाची काळजी असते. तर त्या बिचाऱ्या दिवसभर अशा हिंडत्या फिरत्या हिर बिराडाच्या भोवतणी हिंडत्यात फिरत्यात आणि यंदा ते आपली घर येऊन शोधत्यात या. तसंच आपलं बी दिवसभर काहीतरी काम चालतं आणि यंदा पोटा पाण्याचं बघायला लागतं. आता बारकी पिला आल्या तर शिरायला आणि दुसऱ्या कोंबड्या आहेत पण येडं मारत्यात. तरी बारकी कुकरी वराडत्यात त्यांच्या आया कवाया त्यांची त्यांच्या बी पोटाला भुका लागलेल्या आहेत. तर ती ते आपल्या आयांची वाट बघतात आता. त्यांना बॅ केलं तर लगेच वराडत्यानं बॅ. त्यांना नुसता त्यांच्या आयासारखा आवाज दिला ना आपण की त्यांनी वरडायचं. अगदी रटरटा शिजतो या. तयारच झालं म्हणायचं काय आता. खाली उतरून ठेवती. अगं बाय बाय.
मला रस्सा त्याच्यातला.
बरं आता गुढी बांधायचा याच्यात मला, मग माघारी आल्यावर चिया ठेवायचा. हा थोडीशी कोथमीर टाकून घेते आणि झाकून ठेवते आता.
आधार पाडाच्या आत झालं माझं, मेंढर पण आता आली
झालं ना मग काय आता गुढी बांधते जाऊन पहिले.
आणि नंतर मग आता भाकरीला बसायचं.
हा आहेत का माझं. आता चहा पाणी झाला आणि भाकरी करून घ्यायच्या ते.
आई बाजरीची.
हो बाजरीच्या भाकरी करायच्या. सागर मला शिकवतो या, मला काय एवढं कळत नाही, सागरला लय कळतं. तर सागर म्हणतो की बाजरीच्या भाकरी करायची असं म्हणायचं तू.
आज खेकड्याचं कालवण आणि बाजरीच्या भाकरी हाय जेवण. असा कधी नाही कधी बेत चालतोच.
तर सागरने गड्या हजेरी लावली, सागर तर बसलाच,
अर सागरला ताटली.
बापू पण आहे. किसन कुठे गेलाय?
सागर तुला जेवायचंय आज, जेवायचंय तुला.
किसन गेलाय वाघरला याडा माराय.
काय खायचं रे बाळा?
मग अर्चना गार लागते होय?
आ
त्यांनी
लागतंय थोडं थोडं.
होय.
सागरला भांड आता काय
तर अगदी मस्त बाकी कालवणाला पण तरी आली या चिंबोऱ्याचं कालवण आहे,
ती लावला ती
वाढू का?
अगदी मोकळ्या आकाशाखाली बनवलेलं
गोऱ्या
दाजीबा बाय.
हा
चुलीवरच.
हा ठेव ठेव. वाढू का?
वाढत काय आता जितका
हात धुतला का? मग बसा. दम दूर व्हायचं कमी कर. नको लाकड घालू अर्चना, हराव ठेव, तापण हरा.
तर चालले आता बाणायचं वाढायचं.
दर देते का अर्चना?
मापाचं वाढा.
बर दर दे दाजीबाला.
लिंबुरे लिंबुरे असल्या कसल्या
जिंबुरे असल्याच असतात.
सागर काय म्हणतोय?
लिंबुऱ्या जपताय करा सागा. होय लय बारीक पिळतोय लिंबू सागर. बस लय नाही पिळायचं, चल ठेव भांड्यात. जेव.
कसं काय करणार आज चिंबोऱ्याचं कालवण?
एक नंबर आहे.
एक नंबर झाले.
अगदी तुपाटच कालवण आहे आजचा.
तो पडत लागते.
मग काय.
अगदी चिंबोऱ्याचा आजचं कोरड्याच म्हणजे एक नंबरच झाले चुलीवरच आहे. सागर तुला कसं काय लागते असं ना? भरलेले तर बरं बाबा.
हम्म.
बरोबर भरले, लय भारी भरले.
हा
चावल ना आता पण.
नाही नाही जावा खावा. आता कशी चावण ती?
आता नाही चावायची. <laughs> आता कशी चावल सागर चावल.
नाही बाळा आता नाही.
आता आपण तिला चावल.
हा
मग ते आपल्याला चावत होती ना, मग चावा यायची ना बापू आपल्याला चावली ना आपल्या.
हा
हा बापूला चावली तर
सागरला चावा ना का काय?
त्याच बाजू चिंबोऱ्या चांगल्या होत्या, एका दुसऱ्या बारक्या बारक्या होत्या.
असं ना. हम्म
खा चावून.
एक नंबर आहे.
असं ना.
झाली, खरंच भारी झाली,
एक नंबर झाले.
होय.
मस्त बाकी.
भरले भरले बरे.
हा भरलेले आहेत. चिंबुऱ्याचं कालवण चाललं पुढं.
कुठं झालं का मग?
कालवण पुढं चाललं पाहिजे का? एक एक घ्या आता.
हा हा आम्हाला लय जाऊ.
हा एक घ्या की, घ्या की. असू द्यावं, खाचान तर वाचान.
बापूच्या नशिबात होत्या चिंबुऱ्या.
हा नशिबात असून ते भेटतच.
हम्म.
धराव तुम्हाला एक. हा नको नको. दाजी ब बसू का मग?
हां बिंदास जेवण
अगदी बायांचं पण मस्त बाकी चाललंय आता जेवण.
चावत आता.
तुला जेवायचं का?
मग अर्चना, कसं काय चिंबुऱ्याचं कालवण?
एक नंबरच.
जेवण झालं.
कालवांची एक कालवण म्हणजे एकच नंबर, एकच नंबर होता कालवण.
असं ना?